नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. सट्टापट्टी लिहिणाऱ्यास पकडले. सायंकाळच्या सुमारास एका इसमाला सट्टापट्टी लिहिताना पकडल्याची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास लाखांदूर शहरातील अर्जुनी फाटा येथे लाखांदूर पोलिसांनी केली. प्रभाकर गजानन धोटे, वय छेचाळीस वर्षे, राहणार लाखांदूर प्लॉट असे घटनेतील आरोपीचे नाव असून आरोपी विरोधात महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. पोलीस सूत्रानुसार सायंकाळच्या सुमारास एक इसम आपल्या पानठेल्यात सट्टापट्टी लिहित असल्याची गोपनीय माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूरचे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास धाड टाकली असता आरोपी हा आपल्या पानठेल्यात लोकांकडून पैसे घेऊन सट्टापट्टी लिहिताना मिळाला. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी अत्यल्प रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरोधात महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गोमलाडू करीत आहेत. मतिमंद तरुणीचा विनयभंग, पोलिसात गुन्हा दाखल. मतिमंद तरुणीचा विनयभंग करून तिला मारून टाकण्याची धमकी दिल्याची खळबळजनक घटना लाखांदूर तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक सोळा जून रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत घडली. मुरारी सीताराम बोरकर, वय चौऱ्याहत्तर वर्षे, राहणार लाखांदूर असे घटनेतील आरोपी नराधमाचे नाव असून लाखांदूर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील पीडित तरुणी ही मतिमंद असल्याचे माहीत असून सुद्धा घटनेच्या दिवशी घटनेतील आरोपी नराधमाने पीडित तरुणीला आपल्या घरी बोलावून तिचा विनयभंग केला. मात्र तेवढ्यात कोणीतरी आल्याने तिला तू आता घरीच जा व कोणाला सांगू नको, नाहीतर तुला मारून टाकीन अशी धमकी दिली. या घटनेत दिनांक सव्वीस जून रोजी फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून लाखांदूर पोलीस स्टेशन येथे आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक खोब्रागडे करीत आहेत.